मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण दोन नवीन अपडेटी. तर मित्रांनो बघा, जी काही अपडेट मी तुम्हाला देणार आहे, पहिलं म्हणजे पोलीस भरती वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात नवीन अपडेट देणार आहे. आता मित्रांनो त्या संदर्भात जो काही जी आर प्रसिद्ध झालेला आहे त्या बाबतीत मी तुम्हाला अपडेट देतो वय संदर्भात मित्रांनो, पोलीस भरती Age Limit. आणि दुसरी महत्त्वाची अपडेट अर्ज भरण्याची मुदतवाढ बाबतीत मित्रांनो. तर दोन्ही अपडेट अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो मुंबई, त्याच्यानंतर मित्रांनो ठाणे, त्याच्यानंतर रायगड, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर या मोठ्या मोठ्या ठिकाणी जे विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले आहेत तर त्यांची आता मित्रांनो ते फसवणूक होणार आहे का, तर ते विद्यार्थी मित्रांनो आता गोत्यात अटकणार आहे. तर जी काही माहिती समोर येते तीच मी डिटेलमध्ये तुम्हाला देतो मित्रांनो. तर बघा, तीन नवीन अपडेटी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि समोरच्या अपडेटी सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो पोलीस भरती संदर्भात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर भरपूर विद्यार्थ्यांचं मित्रांनो नुकसान झालेलं आहे वयोमर्यादामुळे आणि जो काही जी आर मागच्या वेळेस प्रसिद्ध करण्यात आलेला आहे तर तो तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, समोर तुम्हाला तो जी आर दिसत असेल. तर याच्यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, जी काही माहिती देण्यात आलेली तर दोन वर्षासाठी विद्यार्थ्यांना यामध्ये सूट देण्यात आलेली लक्षात घ्या. दोन हजार वीस एकवीस या कॅलेंडर वर्षातील रिक्त पदे भरण्यासाठी घेण्यात यावयाच्या भरती प्रक्रियेसाठी एक वेळेची उपाययोजना. आता मित्रांनो ही लक्षात घ्या. आता हे जे मित्रांनो या ठिकाणी परिपत्रक आहे मित्रांनो, जो काही हा जी आर आहे याच्यामध्ये तुम्हाला मी सोप्या पद्धतीने सांगतो. हा जो काही जी आर मित्रांनो हा दोन वर्षासाठी लागू करण्यात आलेला आहे. आता मागची पोलीस भरती झाली अठरा हजार जागांसाठी, ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये या विद्यार्थ्यांना ज्यांची वयोमर्यादा संपलेली होती त्यांना संधी भेटली. आणि आता ही जी पोलीस भरती सध्या सुरू आहे मित्रांनो लक्षात घ्या. आता ही जी पोलीस भरती सुरू आहे याची जर का जाहिरात मित्रांनो लक्षात घ्या एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आत जर निघाले असती तर मग ज्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली मित्रांनो त्यांना संधी भेटली असती, कारण हा जी आर मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत लागू करण्यात आलेला होता, लक्षात घ्या, एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आणि मित्रांनो आता ही जाहिरात निघाली दोन हजार चोवीसमध्ये, त्याच्यामुळे ज्यांची वयोमर्यादा संपलेली त्यांना संधी भेटण्याचा विषय संपला, ठीक आहे. आता हे तुमच्या लक्षात आलं. मग मागच्या वेळेस मित्रांनो ज्यावेळेस पोलीस भरती आत्ताची दोन हजार चोवीसची सतरा हजार जागांसाठी अर्ज भरायला सुरुवात झाली त्यावेळेस माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडून माहिती प्राप्त झालेली होती की ज्या विद्यार्थ्यांची संधी संपलेली आहे त्यांना आपण या ठिकाणी त्यांच्यासाठी निर्णय घेणार आहोत आणि त्यांना सुद्धा संधी देणार आहे या ठिकाणी पोलीस भरती अर्ज भरायला. मित्रांनो हे पाच ते सहा तारखेपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेबांनी मित्रांनो क्लिअर केलेलं होतं, परंतु अजूनसुद्धा वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे. ते विद्यार्थी तसेच वाट पाहत आहे मित्रांनो.
की आता जी आर येईल, आता माहिती येईल, तेव्हा माहिती येईल की वयोमर्यादा वाढवून भेटली आहे, आता विद्यार्थी फॉर्म भरू शकतात ज्यांची संपलेली आहे. परंतु कुठलीही माहिती अजून येत नाही आहे मित्रांनो किंवा आलेली नाही आहे. आणि विद्यार्थ्यांनी मित्रांनो या ठिकाणी साहेबांना निवेदनसुद्धा पाठवलेले आहे मित्रांनो, परंतु अजून कुठलाही रिस्पॉन्स समोरून आलेला नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे विद्यार्थी जे काही आहे तर ते नाराज झालेले आहे मित्रांनो. आणि मित्रांनो त्याच्यामुळेच त्यांची मागणी प्रचंड विद्यार्थ्यांचं त्याच्यामध्ये पुरुष आणि महिलांचं नुकसान झालेलं आहे की वयोमर्यादा त्यांची संपली आणि त्यांना संधी भेटत नाही मित्रांनो. तर शासनाने किमान यावर्षी तरी शासनाने मित्रांनो या विद्यार्थ्यांना ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे सतरा हजार जागांसाठी मोठी भरती होते तर यामध्ये संधी द्यायला पाहिजेत. आता मित्रांनो फारच कमी कालावधी शिल्लक आहे, एकतीस तारखेपर्यंत मुदत देण्यात आलेली मित्रांनो अर्ज भरण्याची. आणि महत्त्वाचं म्हणजे आता मुदत वाढबाबत काय, तर बघा मुदत वाढबाबत मित्रांनो लवकरच अपडेट समोर आलेली आहे. आणि मित्रांनो विद्यार्थ्यांना वयोमर्यादा मी तुम्हाला बोललो वयोमर्यादा वाढून पण द्यायला पाहिजेत मित्रांनो शासनाने, आणि जी काही अर्ज भरण्याची मुदत आहे ती सुद्धा वाढून द्यायला पाहिजेत, कारण गोरगरीब प्रामाणिक विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो लॉकडाऊनमुळे, सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे शासनाने विद्यार्थ्यांचा विचार करायला पाहिजेत मित्रांनो, विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढून द्यायला पाहिजेत. अजून अपडेट आलेली नाही मित्रांनो, निवेदन पाठवलेले आहे, जशी अपडेट येईल जी आर येईल तसं मी सर्वप्रथम तुम्हाला देणार आहे मित्रांनो अपडेट. आणि मुदत मित्रांनो शंभर टक्के वाढणार आहे अर्ज भरायची, त्याच्यामुळे काळजी करू नका. जर अर्ज भरायची मुदत वाढली त्यासोबत मित्रांनो वयोमर्यादा वाढायचा सुद्धा जी आर प्रसिद्ध व्हायला पाहिजेत, विद्यार्थ्यांना संधी भेटेल मित्रांनो, लक्षात घ्या. तर I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. आणि आता मुंबई, ठाणे, त्याच्यानंतर मित्रांनो रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जागा रिक्त जास्त होत्या आणि त्या ठिकाणी मित्रांनो विद्यार्थ्यांनी काय केलं, सगळ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलं आणि याच्यामुळे मित्रांनो सगळा घोळ, सगळी मित्रांनो हाडवाळ तिथंच जाते आणि अदर ठिकाणी जागा कमी मित्रांनो या ठिकाणी अर्ज कमी येत आहे. तर सांगण्याचा मुद्दा हा होता की मित्रांनो तुमचं नुकसान तिथं होऊ शकतं. मुंबईला कॉम्पिटिशन टफ आहे, जिथं रिक्त जागा जास्त आहे तिथं अर्ज जास्त आलेले आहे आणि तिथलं मेरिट टफ लागू शकतो. त्याच्यामुळे तुमचा अभ्यास आणि तयारी चांगली असेल तर कुठेही फॉर्म भरा, तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. तुम्ही शंभर टक्के भरती होणार आहे, फक्त तुमची तयारी असली पाहिजे, तुमच्यामध्ये जिद्द असली पाहिजे. तर मित्रांनो लक्षात घ्या, मेरिट जिथं कमी जागा आहे तिथं कमी लागू शकतं, कारण अर्जांवरती डिपेंड करतं. सांगण्याचं तात्पर्य लक्षात आलं असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. आणि वयोमर्यादा संदर्भात काय वाटतं आणि मित्रांनो यामध्ये बघा तुम्हाला मुदत वाढ भेटली पाहिजेत का मित्रांनो, त्या संदर्भात कमेंटमध्ये सांगा. वयोमर्यादा असो, अर्ज भरण्याची मुदत असो, त्याच्यानंतर मेरिट संदर्भात काय वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि ग्राउंड तुमचं मित्रांनो तीन चार महिन्यानंतर होणार आहे. तर यामध्ये सर्व काही लक्षात आलं असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेटी सर्वप्रथम पाहण्यासाठी पोलीस भरती संदर्भात आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.